मित्रांनो, तर आज आपण आलेलो आहे घोडेगाव बाजारात. हरिओम डेअरी फार्ममध्ये शेतकरी मित्रांचं स्वागत आहे. एकदम टॉप क्वालिटीच्या म्हशी हरिभाऊंनी आणल्या होत्या आज. बघूया किती विक्री झाल्यात. नमस्कार हरिभाऊ, किती म्हशी आणल्या होत्या आज?
14-15 म्हशी होत्या.
विक्री किती झाली?
त्यातले दोन तीन विकले, आज म्हशीच नाही विकल्या.
हा, आणि काय भावात विकल्या बरं त्या दोन?
आता ते इकले, एक 75ला इकली, एक 71 इकली, एक 4 महिन्याची होती, एक 6 महिन्याची होती. एक दुसऱ्या व्यताची होती, एक तिसऱ्या व्यताची होती. आता पहिल्या व्यतापासून तर तिसऱ्या व्यतापर्यंत म्हशी आहेत आपल्याकडे, दोन दात.
दाखव बरं आम्हाला म्हशी.
एक दुसऱ्या व्यताची, ही दुसऱ्या व्यताची, ती दुसऱ्या व्यताची, ते तिसऱ्या व्यताची.
त्या सगळ्या तिसऱ्या त्याच्यात?
हा, या दुसऱ्या व्यताच्या चार आहेत आणि बाकीच्या तिसऱ्या व्यताच्या.
बाकीच्या तिसऱ्या त्याच्यात.
सगळ्या 4 महिने, 5 महिने, 6 महिने, 7 महिने, 8 महिने अशा तपासून डॉक्टरच्या हाताने चेक करून घ्यायच्या. व्यवहार झाल्यानंतर अंगाची सडाची बोली राहणार.
हा, आणि युट्यूबच्या माध्यमातून शेतकरी आले तर?
100% खात्रीशीर म्हशी देणार. एकदम हिशोबाचे रेट लावून चांगले खरेदी
आणि व्यवहारात बसल्यावर कमी जादा?
जास्त करून देणार.
हा, बघू शकता शेतकरी मित्रांनो, एकदम टॉप क्वालिटीच्या म्हशी आहेत. व्यवहारात बसल्यावर काही कमी जादा होईल.
ही म्हैस दाखवा, ही 6 महिन्याची म्हैस आहे.
6 महिन्याची म्हैस आहे. किती वेताची? दुसऱ्यांदा वेताची पारडी आहे. बघू शकता शेतकरी मित्रांनो.
16-17 लिटर दूध करीन पुढे मांडीवर आल्यानंतर.
हा, 16-17 लिटर दूध करीन. बघू शकता, एकदम टॉप क्वालिटीची म्हैस आहे. तुमचा कॉन्टॅक्ट नंबर सांगा बरं.
आणि हरियाणाच्या गाडीची या म्हशी फेल जात नाही. हरियाणाच्या म्हशी एक नंबर निघत. आपल्या इकडल्या म्हशी 12-13 लिटर दूध देतात आणि या म्हशी 15, 16, 17, 18, 20 लिटर पर्यंत दूध देतात म्हशी. माझं नाव हरिभाऊ वायरकर, मोबाईल नंबर 9860679186.
बघू शकता शेतकरी मित्रांनो, एकदम टॉप क्वालिटीच्या म्हशी आहेत हरियाणाच्या. या दुधाला कधीच फेल जाणार म्हशी नाही आहेत. एकदम 16, 17, 18 लिटर चालणाऱ्या म्हशी आहेत, एकदम टॉप क्वालिटीच्या. बघू शकता शेतकरी मित्रांनो, एकदम टॉप क्वालिटीच्या म्हशी आहेत.
7.5.
7.5. ज्यांना खरेदी करायच्या त्यांनी हरिभाऊ यांना संपर्क साधा. एकदम खात्रीची म्हशी खरेदी करून देत असतात ते. बघू शकता शेतकरी मित्रांनो.